C MARATHI, चर्चाही होणारच.
नरंदे तालुका हातकणंगले येथे मोठ्या प्रमाणावर डेंग्यूचे रुग्ण सापडत असल्यानं नरंदे ग्रामपंचायतीच्या वतीनं डेंग्यू विषाणू उपाययोजना करण्यात आली. त्यासाठी नरंदे गावातील प्रत्येक घरात ग्रामपंचायत कर्मचारी व आरोग्य कर्मचारी यांनी जाऊन डेंग्यू उपाययोजनेसाठी औषध फवारणी केली. डेंग्यू उपाययोजनेसाठी प्रत्येक घरातून औषध फवारणी करणारी नरंदे ग्रामपंचायत ही संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत असून जिल्ह्यात सदर उपाययोजनेची चर्चा होत असून नरंदे ग्रामपंचायतीचा आदर्श सर्वच ग्रामपंचायतीनं घेणं गरजेचं असल्याचं मत नागरिकांच्यातून व्यक्त होत आहे. सध्या हातकणंगले तालुक्यात वाढत जाणारे डेंग्यूचे रुग्ण पाहता औषध फवारणी व जनजागृती करणं ही ग्रामपंचायतीची जबाबदारी असून त्या अनुषंगानं कार्य चालू असल्याची माहिती नरंदे ग्रामपंचायतीच्या सरपंच पूजा कुरणे, उपसरपंच नितीन कदम यांनी दिली. शालेय विद्यार्थ्याच्या माध्यमातून डेंग्यू उपाययोजनेसाठी आवश्यक असणाऱ्या योजनांची रॅली नरदे भागातून काढण्यात आली. परिणामी हातकणंगले तालुक्यात अनेक ठिकाणी डेंग्यूची मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळले असले तरी अनेक ग्रामपंचायती व आरोग्य विभाग त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं चित्र दिसत आहे. परिणामी नरंदे ग्रामपंचायतीचा आदर्श घेऊन घरटी औषध फवारणी करण्यात यावी अशी मागणी सध्या जोरदार आहे. विनोद शिंगे, कुंभोज.